जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचा यूट्यूब चॅनल Harshad Creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो video आहे, आजचा video आपण chatrapati shivaji maharaj जयंती स्पेशल केलेला आहे. तर मित्रांनो, video कसा झाला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. video जर आवडला तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकवत असतो. तर मित्रांनो चला लगेच जरा न वेळ घालवता आपण व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो मी जे आहे ते आपल्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. तर तुम्हाला जी काय बीट बुक मार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेली, ह्या दोन्ही प्रिसेट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत अलाइट मोशनमध्ये. आता दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्याच्या नंतर जी काय आपली बीट मार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. आता मित्रांनो बीट मार्कमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला मी अशा प्रकारे जे काय video आहे ते अशा प्रकारे मी तुम्हाला दिलेला आहे. म्हणजे आजची जी काय बीट मार्क प्रिसेट आहे मी तुम्हाला अशा प्रकारे दिलेली आहे. तर मित्रांनो video एकदम सिम्पल आहे, तर तुम्ही video शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर मित्रांनो आता तुम्हाला काय करायचं बघा, डायरेक्ट तुम्हाला सुरुवातीला कुठेही काही न करता डायरेक्ट तुम्हाला यायचं आहे पाच पॉईंट चोवीस सेकंदाच्या बीटवरती. इथं आल्याच्या नंतर डायरेक्ट तुम्हाला प्लसवरती टच करून इथं मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. जे काय तुम्ही मटेरियलमध्ये तुम्हाला महाराजांचे फोटो दिलेले आहेत ते फोटो तुम्ही इथे यूज करू शकताय. तर मित्रांनो जो काय फोटो आहे तो फोटोवरती टच करायचा आहे, आपला जो काय फोटो तो ॲड होऊन जाईल. फोटो ॲड झाल्याच्या नंतर समोरच्या बीटवरती येऊन जायचं आहे. समोरच्या बीटवरती आल्याच्या नंतर ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे ह्या ऑप्शननी कट करून घ्यायचा आहे. नंतर वरती तीन डॉटवरती जाऊन इथं फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपले जे इमेजेस आहेत ते इथून पुढे तुम्हाला शेवटपर्यंत अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो बघा, डबल एक तुम्हाला इमेज ॲड करून दाखवतो. तर प्लसवरती टच करून मीडियावरती यायचं आहे, कुठलाही एक इमेज सिलेक्ट करायचा आहे. समोरच्या बीटवरती येऊन ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे कट करून वरील तीन डॉटवरती जायचं आहे आणि ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इमेजेस ॲड करत जायचे शेवटपर्यंत. तर मित्रांनो मी पण अशा प्रकारे फास्टमध्ये इमेजेस ॲड करून घेतो, तर तुम्ही पण अशा प्रकारे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहे. तर होऊ शकतं अशा प्रकारे तरी इमेज ॲड करा तरी चालेल. तर मी फास्टमध्ये इमेजेस इथे ॲड करून घेतो, तुम्ही पण ॲड करून घ्यायचे आहेत.
A few moments later.
तर मित्रांनो बघू शकता मी शेवटपर्यंत जे काय आपले इमेजेस आहेत ते ॲड करत आलेलो आहे. शेवटपर्यंत तुम्ही अशा प्रकारे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. आता शेवटपर्यंत इमेजेस ॲड केल्याच्या नंतर आपले जे इमेजेस आहेत असे प्रॉपर तुम्ही ॲड करून घ्यायचे आहेत. इमेजेस ॲड केल्याच्या नंतर आता इथं खाली यायचं आहे. ह्या जे काय मी सुरुवातीला तुम्हाला हे जे काय दोन लेअर दिलेले आहेत, जी काय शिवजयंती निमित्त हार्दिक शुभेच्छा आणि जी काही शाडोची पी एन जी आहे, ह्या दोन्ही पी एन जीला तुम्हाला लॉंग प्रेस करायचे साईडला आणि अशा प्रकारे वरच्या साईडला ॲड करून घ्यायचं आहे. तर हिला पण आपण वरच्या साईडला ॲड करून घेऊया, जशा होत्या तशा लाईन ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो एवढं झाल्याच्या नंतर आता आपला जो video तुम्हाला अशा प्रकारे दिसून येणार आहे. तर फक्त आता तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि जो काही मी शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेला आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर अशा प्रकारे हे जे काही दोन इफेक्ट दिलेले आहेत त्यातला जो काही पहिल्या नंबरचा इमेज आहे त्यावरती टच करून इफेक्टमध्ये यायचं आहे. इथं तीन डॉटवरती जाऊन इथं कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. नंतर बॅक यायचं आहे, आपल्या व्हिडिओवरती येऊन जायचं आहे.
आता video वरती आल्याच्या नंतर तर बघू शकताय तुम्हाला सुरुवातीला मी हा जो video आहे अशा प्रकारे ॲनिमेशन क्रिएट करून दिलेला आहे, ह्याला तुम्ही काही करू नका. तर इथं डायरेक्ट तुम्हाला यायचं आहे, इथं बघू शकताय आपला जो काही पाच पॉईंट चोवीस सेकंदापाशी यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर आता जो काही पहिला इमेज आहे त्या इमेजला तुम्हाला म्हणजे पाच पॉईंट सेकंद पाच पॉईंट चोवीस सेकंदापाशी जो काही पहिला इमेज आहे त्या एका इमेजला तुम्हाला इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. नंतर समोरच्याला पण इमेज हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. नंतर समोरच्याला पण मी आता सांगतो जिथपर्यंत तुम्ही इफेक्ट पेस्ट करत जायचं नीट बघा आता. तर मित्रांनो आपण सुरुवातीच्या चार इमेजला इथं पेस्ट केलेला आहे. नंतर पाचव्या नंबरच्याला पण तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपण सुरुवातीला इथून पाच पॉईंट चोवीसपासून हे जे काही सहा पॉईंट अठ्ठावीसचा जो काही मोठा इमेज आहे इथंपर्यंत आपण इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. नंतर मित्रांनो तुम्हाला इथं डबल बीट बघायला भेटून जाईल. तर डबल बीटचे जे काही इमेजेस आहेत इथून पुढे तर डबल बीटचे इमेजेस तुम्ही इथं सोडून द्यायचे आहेत. आणि जी काय संग म्हणजे आता इथं बघू शकता इथंपर्यंत आपण इफेक्ट पेस्ट केलेला आहे. नंतर हा जो काही इमेज आहे म्हणजे डबल बीटचा जो काही इमेज आहे सोडून त्याच्या समोरचा जो काही इमेज आहे त्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे आता इथून पुढे तुम्हाला एका एका एक इमेजला तुम्ही इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथं पेस्ट केलेला आहे, मधला एक सोडून त्याच्या समोरच्याला आपण इथं पेस्ट केलेला आहे. तर आता इथं पेस्ट केल्याच्या नंतर मधला एक सोडायचा आहे, त्याच्या समोरच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इथं पेस्ट केल्याच्या नंतर मधला एक सोडून त्याच्या समोरच्या ह्याला आपण पेस्ट करून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता आपण डबल बीटचे इमेजेस जे आहेत ते आपण सोडून दिलेले आहेत. तर मित्रांनो आता एवढे इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर डबल बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय दोन नंबरचा इमेज आहे त्यावरती येऊन इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती जाऊन इथं कॉपी ऑल इफेक्ट करून घ्यायचं आहे. नंतर बॅक येऊन video वरती येऊन जायचं आहे. आता video मध्ये आल्याच्या नंतर जे काय आपले डबल बीटचे इमेजेस राहिलेले आहेत तर सर्व डबल बीटच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय. तर मित्रांनो मी सर्व डबल बीटच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करून घेतो. तोपर्यंत video ला कोणी लाईक केलं नसेल video ला लाईक करून घ्या आणि महाराजांबद्दल एक कमेंट नक्की करा. तर मित्रांनो बघू शकताय मी पूर्ण जे काही इफेक्ट आहेत ते पेस्ट करून घेतलेले आहेत. आता प्रॉपर आपले इफेक्ट जे आहेत पेस्ट करून झालेले आहेत. आता मित्रांनो सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर प्लसवरती टच करून इथं टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि जो काय तुमचा लोगो वगैरे असेल ते तुम्ही इथे टाईप करून घ्यायचं आहे. तर मी जे आहे ते आपला यूट्यूबचा लोगो इथे टाईप करून घेतो. ह्याला एक लाईनमध्ये घ्यायचं आहे. कलरमध्ये येऊन ह्याला व्हाईट कलर द्यायचा आहे. फॉन्ट कुठलाही एक ॲड करून घ्यायचा आहे. फॉन्ट ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी साईज आहे तुम्हाला इथं कमी करून घ्यायची आहे. तर कमी करून घेऊया. नंतर राईटवरती टच करून ब्लेंडिंग आणि ऑपॉसिटीमध्ये यायचं आहे आणि कॉन्ट्रास्टवरती येऊन ह्याला ओव्हरलीचा इफेक्ट द्यायचा आहे. तर मित्रांनो आपला जो लोगो आहे तो ॲड झालेला आहे. फक्त मूव अँड ट्रान्सफरमध्ये येऊन ह्याला जसं हवं आहे तसं तुम्ही एक साईडला कुठे पण ॲड करून घ्यायचे. ह्याची जी लेंथ आहे मित्रांनो शेवटपर्यंत वाढून घ्यायची. आपला जो लोगो ॲड झालेला आहे फक्त ह्याला थोडा आपण वरी घेऊया. तर अशा प्रकारे मी लोगो आपला सेट करून घेतलेला आहे. तर मित्रांनो आपला जो video आहे बनवून रेडी झालेलाच आहे. सिम्पली वरी शेअरवरती टच करायचं आहे आणि video video resolution ten eighty P ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर आजच्या video मध्ये इतकंच. video कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. video जर आवडला तर video ला लाईक करून चॅनलला लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन एका video मध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.